हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि खूप दिवसातून मी आता तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन दावणार आहे, कारण खूप दिवस झालं डेली रुटीनच चालू आहे. आता संध्याकाळचं रुटीन काय काय असते चला तर बघूया आज. आणि आता ना संध्याकाळचे 6:30 वाजल्यात, घरातलं थोडंफार आवरलंय, इथं भात लावलाय कुकरला, चपातीला इथं कणिक वगैरे मळून ठेवल्या, भाजी वगैरे बनवले. आणि आज मला ना भरून वांगं बनवायचं होतं, तर त्याला खूपच वेळ लागतो. भाजी वगैरे सगळं बनवून झालंय. आणि जेव्हा कामाची गडबड असते ना तेव्हा व्हिडिओ घ्यायला काही जमत नाही, कारण खूप तामझाम असतो. तर चला म्हटलं आता थोडंफार माझं आवरलंय संध्याकाळचं स्वयंपाकाचं, तर आता व्हिडिओ घेऊया. आणि खूप दिवस झालं संध्याकाळचं रुटीन पण शेअर नव्हतं केलं. तिथे एका साईडला भात लावलाय, आता भात आपला शिट्ट्या झाल्या की मला मुलांना घेऊन बाहेर जायचं आहे वॉकिंगला, कारण वॉकिंगवरून आलं ना मग लय म्हणजे खूपच वेळ होतो स्वयंपाक वगैरे बनवायचा असला की. थोडंफार तयारी करून गेलं, थोडंफार तयारी केली ना मग आल्यानंतर एवढा प्रॉब्लेम येत नाही. आणि फौजींची नाईट ड्युटी पण असते, त्यामुळे लवकरच स्वयंपाक लागतोय. आल्यानंतर फक्त चपाती बनवीन मी आणि भाजी वगैरे गरम करीन. चला तर जाऊया वॉकिंगला आणि बघूया आज माझं संध्याकाळचं रुटीन, मुलांचं बघूया काय काय चाललंय. मुलांचं आता दूध वगैरे पिऊन झालंय आणि मस्त TV बघायचं चालू आहे. आणि आज काही सुट्टी होती ना त्यामुळे मस्त TV बघायचं चालू आहे. आणि विशाल मार्केटमधून ते उसुजीचं कवर आणलेलं ना, त्या अशा ठेवल्यात मी. एक मिनिट बा, बेडवरती ना अशा ठेवल्यात, दिसायला ना खूप सुंदर दिसतंय. आणि बेडमध्ये थोडं छान वाटतंय, आकर्षक वाटतंय बेड आपला. आणि लहान मुलांना पण आवडते, अर्णवला कृणाला दोघांना पण त्या उसुशा आवडतायत, छान वाटतं. चला घेऊन आलो तर काहीतरी उपयोग झाला, मुलांना आवडतात, मुलं खुश तर सगळ्यात छान. चला हे दोघांचं चाललंय छान TV बघायचं. आता मुलांना घेऊन थोडं वॉकिंगला जाऊन येते. आणि मी पण आज सकाळपासून घरीच आहे. आज अर्णव कुणालचं स्कूल नव्हतं त्यामुळे बाहेर कुठं गेलो नाही. अर्णवचं स्कूल होतं तर अर्णव सकाळी गेला होता. चला थोडा वेळ बाहेरून फिरून आलं ना मन फ्रेश होतं आणि छान वाटते. दिवसभर घरातच असतोय आपण, संध्याकाळच्या वेळेस थोडंफार बाहेर सगळेच निघतात इथं, संध्याकाळी ना सगळेच बाहेर येतात, त्यामुळे छान वाटते फिरायला पण. आणि आता थोडी थोडी ना थंडी पण सुरू झाली आहे जम्मूमध्ये, संध्याकाळच्या वेळी गार वारं वगैरे सुटतं. थांबा पडशील बघ, पळू नको, थांबा. आणि संध्याकाळी सकाळ सकाळी ना एकदम थंड वारं सुटतं, खूप छान वाटते. कारण इथं जम्मूमध्ये एवढी गरमी आहे ना, खूप दिवसापासून गरमी गरमी, आता हलकी हलकी थंडी वाजते तर छान वाटते. चला तर जाऊया, मराठी ताई आहेत ना त्या वाट बघतायत, चला.
फुल आहे हवा मग बघ की. फुल फुल आहे हवा. फुल आहे हवा.
फुल आहे? हा चला, नको सायकल चालत नाही.
हा बघ की, बघ की.
हा पण बा नाही चालत, हा पंक्चर झाल्या, पुढलं चाक बघ पुढलं चाक चालत नाही ना, कुणाला सायकल घ्यायची. पण ॲक्च्युली काय झालंय, सायकलची ना हवा गेल्या दोन्ही टायरमध्ये. माहीत नाही पंक्चर झाले की काय. आता ते फौजी नेऊन दाखवतील ना तेव्हाच कळेल नक्की झालंय तरी काय. दिसायला तर ठीक दिसते, पण चालवायला लागलं ना टायर असे खाली जात आहेत. बघायला पाहिजे, चेक करून बघायला पाहिजे काय झालंय नक्की. बा नाही ती खराब झाली अगं शोना. पप्पा नेतील ना ठीक करायला मग घे. चला जाऊया. आंटीला बोलो. दीदी, परी, आ रहे हो क्या? हाँ ठीक है, ठीक. हाँ ठीक है, आज. आणि त्याच्यानंतर ना इथं मराठी ताई आहेत ना, त्यांना बोलवायला आली. तर त्यांच्या गार्डनमध्ये ना भोपळ्याच्या पानाचा वेल लावला होता आणि खूप मोठा वेल आहे, बघू शकता तुम्ही, खूप सगळीकडे पसरला होता. आणि आमच्या इकडे ना भोपळ्याच्या पानाची भाजी बनवतात, त्याच्यामध्ये शेपूची भाजी घालतात, खूप टेस्टी बनते भाजी. आणि गौरी गणपतीला ना गौरीची शिदोरी म्हणून ती भाजी भाकरी अशी केली जाते आमच्या गावाकडं. तर मला पण ही भाजी खूप आवडते. तर चला म्हटलं, इथं शापूची भाजी तर काय मिळणार नव्हती, पण भोपळ्याच्या पानाची भाजी आहे ना, त्याची तर म्हटलं बनवून खाऊया. आणि खूप छान वाटतं बघा, अशा गोष्टी ना इथं मिळत आहेत ना आम्हाला, तर खूपच छान वाटतं. आणि या ताईंच्या गार्डनमधून ना आम्ही एवढ्या गोष्टी खाल्ल्यात ना खूप अशा. आणि त्यांच्या इथं जागा वगैरे भरपूर आहे, त्यामुळे त्यांनी गार्डन वगैरे मस्त बनवलं आहे. तर आता इथं मी पानं वगैरे घेत होतो आणि ताईंचं माझं बोलायचं चालू होतं. ताई म्हणतो त्या कशी बनवतात भाजी, कारण त्यांच्या साईडला बनवली जात नाही आणि आमच्या इकडं ही भाजी बनवतात. चला तर आता ही पानं सगळी तोडून घेते, एका पिशवीमध्ये ठेवते आणि जाऊया वॉकिंगला. आणि आता इथं बघा ह्या दिदी वगैरे आल्या होत्या. आता सर्वजण आम्ही एकत्र झालो इथं आणि चला आता वॉकिंगला जाऊया. ह्या दिदींना थोडं टाईम होतं, तोपर्यंत आम्ही भाजी वगैरे तोडून घेतली. आता सर्वजण आलो, आता आम्ही वॉकिंगला निघालो आहे. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघा संध्याकाळचं रुटीन कसं कसं आहे. खरं तर ना दिवसभर घरामध्ये राहतो आणि संध्याकाळच्या वेळी वॉकिंगला गेल्यानंतर मन एकदम प्रसन्न होतं. आणि आता इथं बघा रस्त्यामध्ये हे छोटे छोटे डॉगी पण आमच्यासोबत होते. खूप छान वाटतं, मुलं खूप खुश झाली होती. चला आता जाऊया घरी. आता आम्ही वॉकिंग वगैरे करून आलो, मस्त वाटलं, सगळ्यांसोबत गप्पा पण होतात आणि छान फिरायला मिळते, आपलं वॉकिंग पण होते. आणि त्या मराठी ताई आहेत ना, त्यांच्या गार्डनमधून ही भाजी आणली भोपळीच्या पानाची. ह्याच्यामध्ये शापूची असते ना तर आणखी टेस्टी बनली असते, पण शापूची भाजी इथं कुठं मिळणार. बघूया आता ह्याचीच कशी बनवायची. लसणाचा तडका वगैरे द्यायचा, ह्याची पण छान लागते. मी बनवते, मागच्या वर्षी बनवली होती, त्याच ताईंच्या गार्डनमधून मी पानं आणली होती. आणि खूप मोठं त्यांनी म्हणजे गार्डन केले ना, त्यामुळं पानं वगैरे भरपूर मिळाले.
आता बघते, आता तर काय नाही बनवणार, उद्या सकाळी, कारण त्याला छान धुवून क्लीन करून घेते, मस्त बारीक वगैरे चिरायला पाहिजे, वेळ लागणार. आणि आता 7:15 वाजले, मला संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे, थोडाफार बनवला आहे. बघूया फौजींना फोन लावून कधी येत आहेत. फौजी येणार म्हटले की लगेच चपात्या बनवायला घेईन. तर बघूया आता ह्याची पण भाजी एकदम टेस्टी बनवीन मी, खूप छान वाटते. आणि अशा ना गावाकडल्या भाज्या काहीतरी करायला आणि खायला पण टेस्टी वाटतात. आणि म्हणजे इकडं असं मिळते ते एक महत्त्वाचं. त्या ताईने गार्डन केले ना तर भरपूर अशा भाज्या आम्हाला देतात, खूप छान त्यांचं खाली असं गार्डन आहे तर मस्त भाज्या वगैरे येत आहेत. चला आता देवाला ना आरती वगैरे लावून घेते. आणि आज संध्याकाळी पाणी आलंय, रोज रोज येत नाही, कधी कधी तरी पाणी येतं. तर आता पाणी पण थोडंफार भरीन, जास्त काही भरायचं नाही. आणि देवाला आरती वगैरे लावते आणि नंतर बोलते. पूजा वगैरे करून झाली. चला म्हटलं फौजींना फोन करून विचारते कधी येत आहेत फौजी. आणि मी फोन केला ना तेव्हा मला फौजी सांगतायत की आमच्या युनिटमध्ये आज पार्टी आहे, माझं काही जेवण नको बनवू. तर मी म्हटलं तरी बरं झालं मी चपात्या वगैरे बनवल्या नाही, कारण चपात्या ना शिळ्या म्हणजे राहिलेल्या शिल्लक उद्या खायला खूप अवघड वाटतं, कारण इथला आटा वगैरे एवढा चांगला नाही. भात वगैरे तर आपण फ्राय करून वगैरे खाऊ शकतो, भाजी वगैरे राहिली तरी पण आपण, आणि आवाज कमी कर, भाजी वगैरे राहिली तरी पण आपण दुसऱ्या दिवशी खाऊ शकतो, पण चपाती खाणं खूप मुश्किल आहे. चला आता फक्त माझ्यासाठी आणि मुलांसाठी चपाती बनवून घ्यायची आहे. आणि आज शनिवार आहे तर आज आम्हाला खतरो के खिलाडी बघायला खूपच आवडतं. कुणाकुणाला आवडतं ते पण सांगा कमेंटमध्ये. आम्ही सर्वजण खतरो के खिलाडीचे खूप मोठे फॅन आहे, आम्हा सर्वांना खूप आवडतं. आता लवकर लवकर मुलांना जेवण देते, भांडी वगैरे क्लीन करते. फौजी काय डायरेक्ट त्यांची पार्टी अटेंड करूनच येतील, 10 वाजतील फौजींना. तर मला आणि मुलांसाठी जेवण वगैरे बनवीन पटपट आणि मग मस्त आम्ही जेवण. आणि आज ना भरून वांगं वगैरे केलं होतं आणि भरून वांगं वगैरे करायला ना खूपच वेळ लागतो, पण काय करणार. ठीक आहे फौजी उद्या सकाळी म्हटले मी माझ्या वाटणीचं भाजी वगैरे खाऊन घेतो, भात वगैरे. म्हटलं चला काही हरकत नाही, कारण इथं काय आपण सगळं विकत आणतो, मात्र करून चालणार नाही. जरी शिल्लक राहिलं तर कसं नाही कसं तर त्याला फोडणी वगैरे द्या किंवा थोडंफार वेगळं काहीतरी करून ते खायलाच पाहिजे. कारण गावाकडे असलं ना कसं आपण गाईला वगैरे देऊ शकतो, पण इथं आम्ही कुणाला देणार. आणि मात्र करायचं म्हटलं ना तर खूपच अवघड वाटतं. चला काही नाही, चपाती तर मुलांसाठी माझ्यासाठी बनवून घेते. चला तर आता बोलते थोड्या वेळानं. आणि संध्याकाळचं रुटीन माझं अशा प्रकारे असतं, मी थोडं थोडं तुम्हाला शेअर करत आहे. आणि व्हिडिओ घ्यायला ना जास्त जमत नाही, व्हिडिओ तर सुरुवात करते पण व्हिडिओ घ्यायला लक्षात राहत नाही. काहीतरी काम करायला लागलो ना तर कामामध्ये एवढं गुंग होऊन जातो, लक्षातच राहत नाही की आता मला व्हिडिओ घ्यायचा आहे. तरी पण मी आज प्रयत्न करीन, आज आपला व्हिडिओ मी कंप्लीट करीन. चला तर मग अशा प्रकारे ना भरली वांगी अशी बनवली होती. आणि जास्त ना पाणी नव्हतं, असं थोडंसं लिक्विड थोडंसं केलं होतं आणि छान अशी बनवली आहेत.
आणि चला आता पटपट चपाती बनवून घेते आणि आम्ही सर्वजण जेवण करतो. माझ्या चपात्या वगैरे सगळं बनवून झालं होतं आणि इथं सासूबाईंचा फोन आला आणि मला खूपच गरम झालं होतं किचनमध्ये, कारण किचनमध्ये ना थोडं गरम असं होतंच. तर चला म्हटलं गॅलरीमध्ये जाऊन आरामात बोलूया. आणि सासूबाई सांगत होत्या गावाकडं ना सध्या चोर वगैरे खूप येत आहेत, चोरांचा सगळीकडे दंगा सुरू आहे, तर त्यांना थोडं टेन्शन येतं. तर चला म्हटलं काही नाही, भिवू नका, राहावा सगळे व्यवस्थित. चला आता मुलं वगैरे वाट बघतायत, त्यांना जेवायला वगैरे वाढते.
सकते हो. अरे देखो हैरी, यहाँ तो कोई नजर नहीं आ रहा है.
खुला तो है ना.
आपका स्वागत है. अरे वाह, यहाँ तो कोई भी नहीं है, हम आराम से खा सकते हैं.
तर या तुम्ही सगळे पण जेवायला. मस्त वांग भरून केले, चपाती आणि भात बनवलाय. चला तर आता आम्ही सर्वजण जेवून घेतो आणि नंतर बोलतो.
हाँ, आप
आणि आता माझं जेवण वगैरे झालं. चला म्हटलं किचन आणि भांडे वगैरे सगळं आवरूया. चला तर. त्यातलं संध्याकाळचं सगळं काम आवरलं आहे, जेवण झालं, भांडी झाली, झाडू वगैरे मारला, किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. आणि तुम्हाला ना दिसायला 10-15 मिनिटाचा व्हिडिओ दिसतो, पण काम असं खूप असतं, भरपूर वेळ जातो त्याच्यामध्ये. आणि आज थोडं लवकरच आवरले. आता ह्याच्यानंतरचं टाईम असतं ना ते माझा व्हिडिओ एडिट करायचा, व्हिडिओ अपलोड करायचा, म्हणजे यूट्यूबची जी माझी कामं असतात ना, शॉर्ट व्हिडिओ बनवा किंवा काही असतात, त्याला मी 1 तास देते. आणि आता 8:45 वाजले, तर 10पर्यंत मी यूट्यूबची सगळी कामं करत असतो. जे यूट्यूबचं काय आपलं आहे ना, व्हिडिओ एडिट करायचा किंवा अपलोड, ह्या सगळ्या गोष्टी. तर चला आता पहिला अजून मला एक काम करायचं आहे की अर्णवची कुणालची स्कूलची कपडे आहेत ना, त्यांना प्रेस करायचे. आजच धुतले आहेत, सगळे छान सुकल्यात. तर चला म्हणलं यांना प्रेस करून ठेवते. आणि असं तसं फौजींना यायला वेळ होणार आहे, मला वाटतं 11 वाजतील. तर फौजी येईपर्यंत काही झोप येत नाही, कारण दरवाजा उघडायला पाहिजे, उठायला पाहिजे. तर आज माझ्याकडे भरपूर टाईम आहे व्हिडिओचं म्हणजे यूट्यूबचं काम करायला. तर हे काम पण महत्त्वाचं आहे, हे करून घेते. आणि प्रेस वगैरे करायचं म्हटलं ना तर थोडासा आळस येतो, पण चला कधी नाही कधी तर करायला पाहिजे. उद्या संडे आहे, उद्या फौजी घरी असतील, तर उद्या दिवसभर हे कामं होत नाहीत. आता आहे माझ्याकडे टाईम, तोपर्यंत मस्त आता प्रेस करून ठेवतो सगळे कपडे. चला तर मग.
आणि आता ना माझी घरातली सगळी कामं आवरली होती, थोडंफार यूट्यूबचं पण काम केलं आणि कपडे वगैरे प्रेस करून ठेवले व्यवस्थित कपाटामध्ये. चला आता थोड्याच वेळात आमचं खतरो के खिलाडी लागणार होतं, तर आता आम्ही रेडी आहे बघायला. आणि खतरो के खिलाडी भरपूर वेळानं लागतं, 9:30ला लागतं, तोपर्यंत माझी घरातली पण सगळी कामं आवरली होती. आणि खूप आता इंटरेस्ट इंटरेस्ट देऊन बघत आहे अर्णव, कृणाल आणि मी. चला तर आता थोडा वेळ बघते, बघूया फौजी कधी येतात. आणखी एकदा फोन लावून विचारून घेते कधी येतात, त्याच्यानंतर मग बघते.
भाई जल्दी.
आणि चला तर आता आमचं तर चाललंय मस्त खतरो के खिलाडी बघायचं, अजून चालूच आहे. चला म्हटलं आपला व्हिडिओ एंड करायचा राहिलाय. आणि आता ना मला वाटतं हा 10ला ना अजून 10 मिनटं कमी आहेत. फौजी काही अजून आले नाही, मला वाटतं त्यांना 11 वाजतील आणि खतरो के खिलाडी पण 11 11:30पर्यंत असते, त्यामुळे माझा आज मस्त टाइमपास पण होईल. कारण फौजी येतील आणि मला म्हणजे दरवाजा पण उघडायला पाहिजे, त्यामुळे जागच राहिलं पाहिजे काही पण करून. नाही एकदा झोपी गेली ना परत लवकर जाग येत नाही. चला तर थोडा वेळ मी थांबीनच आता, अजून 1 तास थांबावं लागेल मला. बघते त्यांना फोन करून कधीपर्यंत येत आहेत. आणि संध्याकाळचं रुटीन असतं असं असतं माझं. संध्याकाळचं रुटीन जास्त बिझी नसतं, थोडंफार माझी पर्सनल कामं वगैरे असतात त्याला मला टाईम मिळतं. जसं की प्रेस करायची असली, काही भाजी निवडायची असली, बाकी भरपूर अशी कामं असतात, कपडे फोल्ड करायची, कपाटं वगैरे व्यवस्थित लावायची, ह्या सगळ्या कामांना संध्याकाळी मला टाईम भेटतं. सकाळ सकाळी ह्या कामांना बिलकुल टाईम भेटत नाही, कारण सकाळचं रुटीन आहे ना एकदम बिझी असतं. नाश्ता करा, जेवण करा, कपडे, भांडी, फरशी, भरपूर अशी सकाळ सकाळची कामं असतात. आणि फौजींना आणि मुलांना ना प्रत्येक गोष्ट हातामध्ये पाहिजे, अर्णवला हे पाहिजे, फौजींना, त्यामुळे सकाळचं काही होत नाही. सकाळचं खूप बिझी रुटीन असतं. संध्याकाळचं माझं असं रुटीन असतं. तर तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन कसं वाटलं आणि आज मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन आहे ना सगळं दाखवलं कशा प्रकारे आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, Jai Maharashtra, bye bye, good night.